समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पाणी फाउंडेशनच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय सत्यमेव जयते फार्मर कप दोन हजार चोवीस सातवा द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार भोसरे तालुका खटाव या गावास मिळाला आहे. शाश्वत शेतीकडे कशा पद्धतीनं वळावं जेणेकरून आपणास हमखास आणि भरघोस वाढीव उत्पन्न मिळेल आणि शाश्वत शेतीचे निसर्गाला होणारे फायदे, परिणामी शेतकऱ्यांचा होणारा विकास या आणि अशा विविध निकषांवरती विविध चाचण्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातून पंचवीस गटांची निवड करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये सरसेनापती भोसरे येथील प्रतापराव गुजर महिला शेतकरी बचत गट यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावलाय. या निमित्तानं रोख रक्कम साडेसात लाख रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन तसेच शासनाकडून बक्षीस स्वरूपात पाच लाख रुपये असे एकूण बारा लाख पन्नास हजार रुपयांचं बक्षीस गावास मिळाले. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, पाणी फाउंडेशनचे सर्वेसर्वा सिने अभिनेते आमिर खान, सौ किरण राव, सत्यजित भटकळ आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, चंद्रकांत दळवी, कल्याणचे उपजिल्हाधिकारी विश्वासराव गुजर, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अविनाश पोळ, विलासराव शिंदे नाशिक, आदिक जगदाळे, जितेंद्र शिंदे, प्रिया मॅडम आदी उपस्थित होते. दरम्यान पुरस्कार विजेत्या शेतकरी गटामध्ये अध्यक्षा सौ वैशाली गुजर, उपाध्यक्ष ज्योती मोरे, सचिव गीता बाबर आणि सदस्य म्हणून सौ सुनंदा गुजर, छाया जाधव, मंगल जाधव, नंदा जाधव, अधिका जाधव, निर्मला निकम, भारती गुजर, वंदना गुजर, राणी बदने, सुनीता भोसले, प्रतिभा जाधव, सुवर्णा जाधव, नीता जाधव, प्रियंका जाधव, रोहिणी जाधव, अर्चना गुजर, रेखा गुजर, नीता मदने या महिला कार्यकर्त्या सक्रियपणे कार्यरत आहेत. तर या गटास गावचे सुपुत्र उपजिल्हाधिकारी विश्वासराव गुजर यांचे वेळोवेळी मोलाचं सहकार्य होत असते.
स्पृहा, मी विचार करतोय की आत्ताच जर इतका वेळ लागतोय तर पुढच्या वर्षी जेव्हा आपण महाराष्ट्रभराची स्पर्धा घेऊ, एकतर त्याचं पारितोषिक वितरण समारंभ आपण घेणार कुठे आणि किती वेळ लागेल?
मला असं वाटतं दोन दिवसांचा अख्खा कार्यक्रम करावा लागणार आपल्याला त्यावेळेला. पण तुम्ही सगळे दोन्ही दिवस यायचं मग काय.
पण पण कुठे करणार? मला तर शिवाजी पार्कच दिसतोय. काय करणार ते येईपर्यंत? काहीतरी बोलावं तर लागेल नाही का?
पण येऊन हजर झालेल्या आहेत पहिल्या गटाच्या महिला.
आलेले आहेत, आलेले आहेत. येऊ.
सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गटाच्या या महिला राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कारातला पहिला गट.
वा वा वा.
मित्र हो, त्या महिला आपल्याला वंदन करतायत, निदान टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूयात. दोन्ही टीम आले का? सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट, गाव घोसरे, तालुका खटाव. मनपूर्वक अभिनंदन. आता ताई पुरस्कार दुसऱ्याही गटाला मिळालाय, त्यांनाही येऊ द्या, तेही वाट पाहू राहिले. सेल्फी.
द्वितीय पुरस्कार विजेता दुसरा गट, यानंतर त्यांना मंचावरती जो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि सोमनाथ काळे, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.